नमस्कार मित्रांनो, मी B R Patil बोलतोय. हा अंबरनाथचा कानसई एरिया आणि यात बघा किती सुंदर झाडे आहेत. बघा, वरपासून मुळापर्यंत बघा किती सुंदर झाडे आहेत. बघा हे फुलझाड किती सुंदर वाटतं इथं. हे पण लोकच आहेत ना, यांना बी वाटतं, आपल्याला पण वाटायला पाहिजे की हिरवळ व्हायला पाहिजे सगळीकडे. किती सुंदर वाटतं हे. हे जुने झाडं आहेत, बाकी नवे झाडं ते लावतात. ते बघा, ते किती सुंदर वाटतं, मनाला मोहून टाकतं हे सगळं. असा एरिया बनवा आपापला एरिया, की जेणेकरून जमीन ही तुम्हाला सांगेल की वाह, माझे पुत्र काय माझी निगा राखतात, माझ्या मांडीवर खेळतात, माझ्या तब्येतीची काळजी घेतात. खरंच ना? तर धरती माता ही आपली आई आहे आणि तिला असं हिरवळीने भरून ठेवणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य आहे. जीवांना कळत नाही, ते फक्त तुम्हाला सुंदरता देणार, त्यांचे सुंदर मधुर आवाज देणार, पण माणसाला ही बुद्धी दिली आहे. आता हा कानसईचा एरिया आहे. आला या गल्ली, त्या गल्लीतून मी तिकडून इकडे आलो आणि ही सगळी हिरवळ तुम्हाला दाखवली. तर हे लोक वेडे नाही आहेत, झाडाबद्दल प्रेम करणारे. बघा किती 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 दाखवणार दृश्य तुम्हाला. धकाधकीचं जीवन आहे, प्रत्येकजण आपल्या धावपळीत असतो, पण अशी फुलझाडे झाडे बघून आपल्याला आनंद होतो आणि तो आनंद प्रत्येकाच्या एरियात व्हावा आणि त्याने तसे प्रयत्न करावे. आता हे आंबाचे वृक्ष आहे, आंब्याचं, इथं आंबे येतात. वाटेचा वाटसरू सुद्धा कधी कधी इथं आंबे खाऊन जातो. तर असं हे खूप धन आहे मोठं आणि ते धनाचा लाभ आपण घ्यावा. धन्यवाद. खूप सुंदर व्हिडिओ झालेला आहे आणि हा व्हायरल करा सगळीकडे आणि आपापले एरिया, आपापला जो परिसर आहे तो हिरवळीने भरून टाका, की जेणेकरून हे उन्हाळ्यात आपण तडफडतो ना माशासारखे, ते बंद होईल आणि आपण सुरक्षित राहू, श्वास घेऊ. धन्यवाद.